या संदर्भातला तपशील आणखी पाहूयात. दरम्यान राष्ट्रवादीचे खासदार Sunil Tatkare की Praful Patel या दोन्ही नेत्यांपैकी कुणाला संधी मिळणार याचीही चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन जण खासदार आहेत. पक्षातील ज्येष्ठ नेते Praful Patel हे राज्यसभेतील खासदार आहेत, तर Sunil Tatkare लोकसभेतून निवडून आलेले आहेत. या दोन्ही नेत्यांनी मंत्रिपदासाठी आपापला दावा केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. मात्र दोघांपैकी कोण या संदर्भात एकमत होऊ शकलेलं नाहीये. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला फोन गेला नाही अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. पटेल की तटकरे याबाबतचा अधिक तपशील ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. पटेल की तटकरे याबाबत Ajit Pawar संभ्रमात आहेत.
5 खासदार एक मंत्री असं केंद्राचं सूत्र आहे.
5 खासदार, एकच खासदार राष्ट्रवादीचा निवडून आलाय.
पटेल की तटकरे याबाबत Ajit Pawar संभ्रमात असल्याचं समजतंय.
5 खासदार असेल तर एक मंत्रीपद जाणार असं केंद्राचं सूत्र आहे. त्या हिशोबाने पाहायला गेलं तर राष्ट्रवादीचा एकच खासदार निवडून आलेला आहे आणि सद्यस्थितीमध्ये राष्ट्रवादीचे 2 खासदार आहेत. त्यामुळे केंद्रीय मंत्रीपद जाऊ शकतं की नाही जाऊ शकत याबाबत आता साशंका व्यक्त केली जात आहे. दरम्यान ज्यावेळेला शपथविधीचा सोहळा होणार त्यावेळेला राष्ट्रवादीकडून कुणी शपथ घेतं का हे पाहावंच लागणार. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे मुंबईतून प्रतिनिधी शुभम उमाळे थेट जोडले गेले आहे. शुभम, सध्या राष्ट्रवादीच्या मंत्रिपदाबाबतची चर्चा जोर धरू लागलेली आहे. काय वाटतं आपल्याला, कारण सध्या नवनिर्वाचित खासदार तटकरे यांच्याच नावाची चर्चा जास्त दिसते आणि ते वरचढ ठरताना दिसतात. आपल्याला काय वाटतं या संदर्भात राजकीय वर्तुळात काय हवंय?
अगदी बरोबर श्रेयस, एक महत्वाची अशी एक अपडेट आलेली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार तटकरे आणि पटेल यांच्यामध्ये वाद झालेला आहे दिल्लीमध्ये तटकरे यांच्या निवासस्थानी, अशी माहिती जी आहे सूत्रांकडून मिळत आहे.
जी
अर्थातच बघायला गेलं तर आज संध्याकाळी शपथविधी होणार आहे आणि त्या शपथविधीमध्ये सर्व जे मित्रपक्ष आणि घटक पक्ष आहेत एनडीए मधले त्यांना प्रत्येक पक्षामध्ये संधी देण्यात येणार आहे अशी एक माहिती मिळत आहे. आताच देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा असं वक्तव्य केलं आहे की अनुभवी लोकांनाच संधी देण्यात येणार असं त्यांनी एक सूचक वक्तव्य केलं आहे जेव्हा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला होता.
जी
दुसरी महत्वाची बाब म्हणजे अशी, राष्ट्रवादीमध्ये जे नेते मंडळी आणि आमदार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की Sunil Tatkare यांना मंत्रिपद मिळावं असं त्यांनी सांगितलेलं आहे, पण Praful Patel यांना युपीए सरकारमध्ये केंद्रीय मंत्री असतानाचा खूप दांडगा अनुभव असल्या कारणाने कुठेतरी त्यांचंच नाव वर्णी लागू शकतं अशी माहिती जी आहे ती मिळत आहे. श्रेयस.
जी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या या माहितीबद्दल. या संदर्भातलं लक्ष आपलं कायम राहू द्या, वेळोवेळी अपडेट देत राहा.